मित्रांनो, आज खरंच आपल्या हॉटेल सहेलीची रील पाहून, व्हिडिओ पाहून स्वतंत्र अशी फॅमिली आणि न्यू कपल, आपल्या अनलिमिटेड थाळीचा तर विषयच नाही, परंतु व्हेज टोटली ह्यांनी चॉईस केलं आणि परिपूर्ण असं व्हेज जेवण केलं. पाहूया त्यांची प्रतिक्रिया, कसं वाटलं व्हेज जेवण आमचं?
आम्ही इथे मोहोळवरून आलोय. आम्हाला एक नॉर्मल रील आली होती इंस्टाग्रामवर स्क्रोल करता करता, त्याच्यामुळे आम्ही जस्ट ट्रायलसाठी इथे आलो होतो. पण जेवण खरंच खूप छान आहे आणि सराउंडिंग्स पण खूप छान आहे.
ठीक आहे, धन्यवाद. असंच या आणि याच बरोबर व्हेजचं सोडा, पण आम्ही जे अनलिमिटेड आपल्याला देतो 250 रुपयामध्ये किती पण खावा, मच्छी आणि चिकन थाळी 1 किलो खावा नंतर 10 किलो खावा, ही आमची जी आपला सर्वांसाठी अनलिमिटेड सर्व्हिस आहे त्याला भरभरून प्रतिसाद आहे. त्याचबरोबर आम्ही आपल्यासाठी अनलिमिटेड असा इंटरनेट डाटा आपल्या हॉटेल सहेलीला चालू केलेला आहे. कृपया इथे आले की आपल्या मोबाईलचा डाटा आपण बंद करावा आणि अनलिमिटेड असा, जशी आपली थाळी अनलिमिटेड आहे तसाच अनलिमिटेड डाटा आपण वापरावा आणि त्याचा भरभरून आनंद घ्यावा. हॉटेल सहेली, धन्यवाद. आपल्या हक्काचं, हक्कानं यायचं, पोटभर खायचं, सर्वात स्वस्त आणि सर्वात मस्त हॉटेल सहेली, बार्शी, मालवंडी, मानेगाव आणि मोहोळ या रोडवर गोरवाड्यापासून फक्त 500 मीटर अंतर पुढे SR petrol पंपाच्या समोर, कासारवाडी, तालुका बार्शी. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद. बरोबर मित्रांनो, हे जे दिसतंय ना, हे टोटली फक्त आणि फक्त आपल्या माता भगिनींसाठी पूर्ण स्वतंत्र असं गार्डन, फॅमिली सेक्शन आणि ओपन गार्डन. हे फक्त फॅमिली सेक्शन आम्ही व्हेजसाठी ठेवलेलं आहे आणि त्याला सुद्धा आपला प्रतिसाद आहे. याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.